Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त जिम
फोर्स फिटनेस.
आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
सगळ्या महिलांना ही लस देऊन त्यांना कॅन्सर मुक्त केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय मंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या हस्ते आज गडहिंग्लजमध्ये तब्बल 9 कोटी 23 लाख रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळा, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेतील 768 लाभार्थींना मंजुरी पत्र देखील वाटण्यात आले.
प्रभू रामचंद्राला फार मोठी शक्ती दिलेली होती. अशा या हनुमानाचा दिवस आहे, शक्तिमान देवाचा आज दिवस आहे. त्यामुळे मला वाटतं या हनुमान जयंतीच्या निमित्ताने मी अशी प्रार्थना करतो की येणाऱ्या या सगळ्या काळामध्ये तुम्हा सर्व गोरगरिबांचं चांगलं कल्याण हो. शेवटी जाताना या गडहिंग्लजच्या स्मशानभूमीमधूनच जावं अशी इच्छा व्हावी, अशा प्रकारचं एक चांगली स्मशानभूमी या ठिकाणी आज आपण केलेली आहे.
वडिलांचं स्वप्न होतं की गडहिंग्लजमध्ये अद्ययावत स्मशानभूमी व्हावी. त्यासाठी माझ्या वडिलांनी असंख्य प्रयत्न केले होते. इव्हन स्वर्गीय बाबासाहेब तुपेकरांना सुद्धा इथं आणून त्यांनी सुरुवात केली होती. सदाशिवराव मुंडलिकांपासून अगदी संजय साहेबांच्यापर्यंत प्रयत्न केले होते. पण ह्या मध्यंतरीच्या काळामध्ये माझ्या वडिलांना त्या कार्यात यश आलं नाही. माझ्या वडिलांचं निधन झाल्यानंतर साहेब माझ्या घरी आम्हाला आमचं सांत्वन करण्यासाठी आले होते. त्यावेळेला साहेबांनी मला शब्द दिला होता आमच्या शहा परिवाराला की ज्या वेळेला गडहिंग्लजची स्मशानभूमी ही अद्ययावत करेन तीच खरी आमची श्रद्धांजली शहासाहेबांना असेल. आणि खरोखरच सर आज समाधान वाटतंय, बोले तसा चाले अशा प्रकारे आपलं जे वर्तन आहे, स्वप्न आज पूर्ण होतंय, याच्यापेक्षा आनंद आणखीन काय असावा. शेवटी माणसाचा शेवट जिथं होणार आहे ती जर जागा इतकी सुंदर होत असेल तर त्यापेक्षा काय आनंदाचं नाही सर.
आणि गडहिंग्लज शहरामध्ये एक चांगली स्मशानभूमी व्हावी अशी अनेक दिवसापासून मागणी होती आणि आज एक अतिशय चांगली आणि सुंदर अशी स्मशानभूमी आपण गडहिंग्लजमध्ये साकार केलेली आहे. आता या निमित्ताने मी फक्त लोकार्पण केलेलं आहे, परंतु असं उद्घाटन काय आपण करणार नाही. पण याचं लोकार्पण करण की माणसाचा शेवट हा चांगल्या रीतीने झाला पाहिजे आणि त्याला आनंद वाटला पाहिजे, अशा प्रकारची स्मशानभूमी आपण बनवलेली आहे. उपजिल्हा रुग्णालयात त्या प्रिया देशमुख असतील, डॉक्टर खोत असतील आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण सरकारी दवाखान्यामध्ये इतकं चांगलं काम गोरगरीब आणि सामान्य माणसाचं एक आधार म्हणून हे हॉस्पिटल करते, त्याचा निश्चित मला मनापासूनचा अभिमान आहे. माझ्या मतदारसंघात असलेलं हे हॉस्पिटल, ज्या विभागाचा मी मंत्री आहे त्या सार्वजनिक आरोग्य खात्याचं हे हॉस्पिटल आहे, त्याबद्दल त्या सर्वांना भरभरून शुभेच्छा देतो. गट नंबर 124 आरक्षण 11 ब येथे भाजी मार्केट आणि दुकान गाड्यांचं बांधकाम करणं, गडहिंग्लज नगरपालिका करता घनकचरा व्यवस्थापन करता शेड स्वीपिंग मशीन खरेदी करणं.
तब्बल 132 कोटीचा निधी आदरणीय साहेब तुम्ही दिला. म्हणजे गडहिंग्लज शहराला इतिहासात एवढा कधीच साहेब निधी मिळाला नाही. किरण अण्णांनी परवा सांगितलं की 2-4 कोटी रुपये आलं म्हणजे आम्ही हरकून जात होतो, पण आता 100 कोटीच्या पलीकडे अण्णा गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी हा निधी गेलेला आहे. गडहिंग्लज शहर हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये व महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं कसं आणता येईल यासाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांचं स्वप्न आहे. त्याच स्वप्नाच्या त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता पुढे वाटचाल करत आहे.
एक वर्षामध्ये आमची परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही 2100 रुपये आमच्या लाडक्या बहिणींना देणार आहोत. त्याच वेळात तुम्हाला सुद्धा संजय गांधी निराधार लाभार्थ्यांना 2100 रुपये मिळणार आहे, त्याची काळजी करू नका.
फारुख सय्यद आणि डॉक्टर, सर्व डॉक्टर्स असतील, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं म्हणून या लोकांना आज 98% त्यांची मंजुरी आपण घेतलेली आहे. फक्त सोशल मीडिया फार सोपा झाला आहे. मग साहेब म्हटले यूट्यूब मुळे ही लताताई सगळं शक्य झालंय. काय ते चुकीचं बोलणं हे फार अतिशय बोलणं चुकीचं आहे, पण निस्तरणं अवघड आहे. निस्तरणं हायकोर्टापर्यंत जावं लागलं, निस्तरायला लागला म्हणून ती कळ आली आहे.
जनगर्जना लाईव्हच्या माननीय लताताई पालकर यांचंही संयोजकांच्या वतीनं मनापासून आभार.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
विरोधक चांगलं काम झाल्यास म्हणतील काय? विरोधक चांगलं काम झाल्यास म्हणतील काय? विरोधक चांगलं काम झाल्यास म्हणतील काय? असं भारतावर निवडणूक लढता येणार नाही मला.